आज विंचूर मराठी शाळेच्या संदर्भामध्ये जे खरेदी खत करण्यात आलेलं आहे, हे खरेदी खत अनलिगल असून याच्यामध्ये ही खरेदी कर करणारे रजिस्टर यांना पहिले सस्पेंड केलं गेलं पाहिजे. आणि या प्रॉपर्टीमध्ये सिटी सर्वेला अगोदर शाळेचं नाव लागलेलं असून आणि सात बारा उतारा हा महसूलनी हा जिवंत ठेवला आहे यांच्या स्वतःच्या का- उद्योगासाठी, तरी हा सात बारा उतारा सगळ्यात पहिले बंद झाला पाहिजे आणि विंचूरकरांना आणि शाळेला न्याय मिळाला पाहिजे अशी मी स- प्रांत, त्याच्यानंतर तहसीलदार यांना सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मानसी सचिन दरेकर. आज तुम्हाला माहीतच असेल की तुम्ही इथे का जमलेले आहात. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विंचूर. ही शाळा आपल्या गावातील गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा मजबूत पाया आहे. या शाळेचे संपूर्ण क्षेत्रफळांचा गट नंबर सहाशे सत्तावीस खरेदी खत श्री मधुकर रामचंद्र गायकवाड. मी सांगू इच्छिते की ही केवळ शाळेची केवळ ही शाळेची जमीन नसून आपल्या गावातील शेकडो विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा हक्क आणि उज्ज्वल भविष्याशी निगडीत असलेला अत्यंत संवेदनशील प्रश्न आहे. गावाच्या विकासाबरोबरच शिक्षणाचे पवित्र स्थान अबाधित ठेवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे आणि मी प्रयत्न करते, तुम्ही पण प्र- पण करा.
थोडा या इकडं असं.